Amravati शहरातील मुतारी, स्मशानभूमी, दारू दुकाने, सर्व्हिस गल्ल्यांच्या भिंतीसारख्या आक्षेपार्ह ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराजांची पोस्टर लावण्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे जनतेच्या श्रद्धेचा अवमान होत असून सामाजिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शहर युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी धर्मदाय कॉटन फंड व बच्छराज प्लॉट परिसरातील अपमानास्पद पद्धतीने लावलेली पोस्टर्स वृत्तपत्राने झाकून सरकारविरोधात तीव्र नारेबाजी केली. संबंधित समाजकंटकांविरुद्ध तातडीने गुन्हा दाखल करून अटक करावी, अपमानास्पद ठिकाणी लावलेली पोस्टर्स त्वरित काढावीत व अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासन व महानगरपालिकेने आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी युवा काँग्रेसद्वारे यावेळी करण्यात आली आहे. दोन हजार चौदा साली भाजप सत्तेत आल्यानंतर आर एस एस व भाजप संबंधित घटकांकडूनही महापुरुषांचा वारंवार अपमान केला जात आहे. कधी महापुरुषांच्या विचारांची तोडमोड केली जाते तर कधी त्यांच्या प्रतिमा व संदेशांचा चुकीच्या ठिकाणी वापर करून जनतेच्या भावना दुखावल्या जातात. या पार्श्वभूमीवर सदर प्रसंगाकडे दुर्लक्ष न करता कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे युवा काँग्रेसचे म्हणणे आहे. या घटनेमुळे शहरात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यासंबंधीची पोलीस तक्रार सुद्धा सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला युवा काँग्रेसने दाखल केली असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी वैभव देशमुख, समीर जवंजाळ, सागर कलाने, आशिष यादव, निखिल बिजवे, संकेत साहू, शुभम बांबल, चैतन्य गायकवाड, धनंजय बोबडे, मोहित भेंडे, शुभम हिवसे, कृणाल गावंडे, कौस्तुभ देशमुख, केदार भेंडे, अभिषेक भोसले, साहिल वानरे, निशांत पवार हे युवा काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
आज युवक काँग्रेसच्या वतीने शहरामध्ये जे भाजप सरकारने स्वतःच्या प्रसार आणि प्रस प्रसिद्धीकरिता छत्रपती शिवाजी महाराजांचा फलक लावून इथे विटंबना केली आहे. स्वतःचा प्रसार करण्यासाठी हे ग गल्ली गोळ्यामध्ये नाल्याच्या या ठिकाणी आपला फलक या ठिकाणी लावत आहे. माझं म्हणणं, तुम्ही प्रसार करा, प्रचार करा, तुम्ही स्वतःचे फोटो लावा, नाल्यात जाऊन बसा. मी मुख्यमंत्री, ते देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शाह यांना डायरेक्ट म्हणतो की तुम्ही नाल्यात जाऊन बसा, तुम्ही स्वतःची प्रसिद्धी घ्या, परंतु या देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज याचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
आपल्याला माहिती आहे की ज्या दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात निवडणुका होत्या तेव्हा मोदींनी म्हटलं होतं की घेऊन छत्रपतींचा आशीर्वाद चला मोदी मोदी के साथ, अशी जी घोषणा होती. त्याच्यानंतर त्यांनी महाराजांचा वेळोवेळी अपमान केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की एक वीटसुद्धा त्यांनी अरबी समुद्रात ज्या शिवस्मारकाचं एवढं भूमिपूजन केलं जे रचली नाही, तो विषय तर वेगळा, त्यांना सन्मान करण्यात येत नाही. मालवणला पुतळा पडला शिवाजी महाराजांचा. मात्र आमची या या आंदोलनाच्या माध्यमातून ही मागणी आहे, तुम्ही सन्मान करू शकत नाही तर या अशा पद्धतीचा महाराजांचा अपमान आपण करू नये. तुम्ही तुमचा प्रचार कसाही करा, मात्र बारवर, अशा उकिरड्यावर, नाल्यांवर जे महाराजांचे फोटो लावले आहे हे युवक काँग्रेस कदापि सहन करणार नाही. आणि जी ज्या अमरावती शहरातील ज्या संघटना आहेत, हिंदुत्ववादी संघटना, ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हिंदू मुस्लिम वाद पेटवतात किंवा इतर समाजात वाद पेटवतात, आज त्या कुठं आहेत? त्यांना हे दिसत नाही का की ते या भाजपच्या सरकारचे बिलकुल म्हणजे ताटाखालचे मांजर झाले आहे, असा आमचा त्यांना सवाल आहे. आणि इथून आम्ही सिटी कोतवालीमध्ये तक्रार करणार आहे की ज्यांनी कोणी हे अशा पद्धतीचे बॅनर लावले असतील ते ताबडतोब काढावे, त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावे, नाहीतर तीव्र आंदोलन युवक काँग्रेस छेडेल आणि शिवछत्रपतींचा जो अपमान हा मा बी जे पी करत आहे, हे महायुती सरकार करत आहे, याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा महायुती सरकारच्या वतीने जो विटंबना पूर्ण संपूर्ण शहरामध्ये सुरू आहे त्याच्या विरोधात आज युथ काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन होतं. आंदोलनच काय तर आपण पाहू शकता आपल्या मागे तो देवेंद्र फडणवीस यांचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा प्रचार प्रसार करावा. आमची विनंती आहे की तुम्ही नाली तर राहिले तर चालेल, पण छत्रपतीसारख्या आमच्या दैवताला अशा मुत्री घर असो, नाल्या असो, सर्व्हिस लाईन असो, दारूच्या दुकानावर असो, असं अगर कोणी ठेवत असेल तर आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध तर करूच. आणि आमची प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, येत्या चोवीस तासाच्या आत अमरावती शहरातील हे लावलेले सर्व पोस्टर म्हणजे अशा ठिकाणी असलेले असो की बाहेर कुठे पण लावलेले पोस्टर असो, हे चोवीस तासाच्या आत तातडीने करण्यात यावे. नाही तर आज आम्ही या चोवीस तासानंतर रस्ता रोकोसारखे आंदोलन असो की आणखी विशिष्ट पद्धतीचे आंदोलन असो करू. आणि प्रशासनाला याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. कोणत्याही शासकीय मालमत्तेचे नुकसान झाले तरी प्रशासनाला याची जबाबदारी स्वीकारावी लागेल, एवढीच आमची या मागणी आहे.